सर्वांना सस्नेह जय भीम. आज संविधानाचे शिल्पकार, प्रज्ञासूर्य आणि आधुनिक भारतातील महामानव अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मरण दिवस आहे. त्यांच्या स्मृतींना नम्र विनम्र अभिवादन करून सर्वांना पुन्हा एकदा सस्नेह जय भीम. जय भीम ही कधीतरी द्यायची घोषणा किंवा संबोधन नाही, ते सदोदित एकमेकांना द्यायला हवं हे मान्य करूनही सर्वसाधारणपणे आपण एकमेकांना नमस्कार म्हणतो, पण किमान जर का आजच्या निमित्तानं का होईना आपण हे संबोधत असू तर त्याची एक छोटीशी सुरुवात म्हणा किंवा त्याचा एक छोटासा प्रयत्न हा आमच्यातर्फे, म्हणून सर्वांना पुन्हा एकदा सस्नेह जय भीम. विषय आजचा जो घेतलेला आहे तो आजच्या दिवसालाच निगडीत आहे आणि नुसता तो त्या दिवसापुरता तर नाहीच, तो थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार प्रक्रिया जी संविधानाच्या मागे तिथपर्यंत जाऊन भेटणारा सुद्धा आहे. कारण विचार आहे बाबरी मशिदीचं, बाबरी मशीद तोडणं, फोडणं आणि यामधला शिवसेनेचा सहभाग ज्याचा गर्व आहे अशा आशयाची post, Twitter post, X post ही मिलिंद नार्वेकर जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी ही इकडे केलेली आहे. मला तुम्हाला ही दिसू शकत असेल इथे, या इथे ही पोस्ट बघायला मिळेल. इथे लिहिलेलं आहे, बाळासाहेब स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटलं होतं, हे ज्यांनी केलं आहे त्यांचा मला अभिमान आहे असं ते म्हणाले होते. वस्तुतः हे वाक्य तसं नव्हतं, म्हणजे मिलिंद नार्वेकरांना थोडंसं दुरुस्त करायचं झालं तर हिंदुस्तान टाइम्सला त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तरी त्यांच्या बोलण्याचे शब्द असे होते, त्यांना मुळात प्रश्न विचारण्यात आला होता की हे शिवसैनिकांनी केलं आहे का, त्याची तुम्ही जबाबदारी घ्याल का? त्यावेळी ते म्हणाले, हे जर का शिवसैनिकांनी केलं असेल तर त्याचा मला अभिमान आहे. अशा आशयाचे शब्द पुन्हा थोडे पुढे मागे होत असतील, ज्यांनी केलं असं नाही, शिवसैनिकांनी केलं असेल तर त्याचा मला अभिमान आहे. आणि त्यानंतर सगळा तो इतिहास घडला आणि ते वाक्य प्रसिद्ध झालं. प्रश्न तो नाहीये, प्रश्न असा आहे की या निमित्तानं शिवसेनेची जी म्हणजे आत्ताच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिशेची थोडीशी एक चुणूक मिळते ती आत्ताच्या काळामध्ये आपण घेतोय. त्याला निमित्त आजचा दिवस आहे, कारण आजच्याच दिवशी बाबरीचं पतन झालं होतं, बाबरी तोडण्यात आली होती, फोडण्यात आली होती, म्हणून आजचा दिवस. आता इथे हा एक असाही योग आहे की एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मरण दिवस आणि त्याच दिवशी ही घटना घडली, त्यामुळे एक भीम अनुयायांमध्ये, आंबेडकरांच्या प्रेमींमध्ये ही एक वेदना आहे की आजच्या दिवशी हे करण्यामागे काय कारण आहे. कारण सव्वीस अकराला संविधान जेव्हा स्वीकारलं गेलं तो तारीख सव्वीस अकरा आणि नंतर इकडे बारा डिसेंबर हा सहा डिसेंबरचा दिवस. अर्थात आपण त्याच्यात जायचं नाहीये, पण हे मात्र नक्की की या योगांबद्दल नक्कीच एक वेदना आहे. प्रश्न असा आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिशा या निमित्तानं स्पष्ट होते का?
आपल्याला कल्पना आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सध्या महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे. या घटक या पक्षांमध्ये, तीन पक्षांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना आहे आणि बाकीचे काही छोटे मोठे पक्ष आहेत. शिवसेना मवियामध्ये आल्यापासून जरी म्हणत असले की आमचं हिंदुत्व आहे, आमचं शेंदी जानव्याचं हिंदुत्व नाही, आमचं हिंदुत्व सगळ्यांना स्वीकारणारं आहे, सगळं आहे, इतकंच काय त्यांच्या या बदलत्या भूमिकेला मुसलमानांकडनं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आणि नुकत्याच झालेल्या लोकसभेत सुद्धा हे दिसून आलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मुंबईमध्ये, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, खास करून मुंबईमध्ये मजबूत मतदान झालं, अतिशय चांगलं मतदान झालं. सांगायचा मुद्दा असा की मुसलमानांनी शिवसेना पुरता का असेना जो काही इतिहास होता संघर्षाचा, बाळासाहेब ठाकरे यांची भाषणं, त्यावेळचे वादविवाद, अनेक मुद्दे होते. नाही, बाळासाहेब ठाकरे तर असंही म्हणून गेले होते की मुसलमानांचे मताधिकार काढून घ्या म्हणजे बाकीचे पक्ष वोट बँकेचं राजकारण करणार नाही वगैरे. इथपर्यंत भरपूर किस्से आहेत, भरपूर, म्हणजे मी खूपच संयत सांगितलं, याच्याही पलीकडे बाळासाहेब ठाकरे बोललेले आहे. पण हा सगळा एक हे चॅप्टर थोडंसं बाजूला ठेवून शिवसेनेने स्वतःला पुढे नेण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरेंनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेचा राडेबाजीचा इतिहास मागे नेण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेला अधिक पक्षीय संसदीय राजकारणामध्ये आधी पुढे आणण्याचा प्रयत्न केला, जे काही असेल. आणि मधला आणि या सगळ्या पॅच जाऊन आता येतो तो महाविकास आघाडीचा इथपर्यंत. याच्यामध्ये तर फक्त शिवसेनेला संयत नाही, शिवसेनेला सेक्युलर, लक्षात घ्या, बाळासाहेब ठाकरे पर्व, उद्धव ठाकरे पर्व, उद्धव ठाकरेंच्या पर्वामध्ये शिवसेनेला आक्रमकतेपासून संयत आणि संसदीय बनवण्याचा प्रयत्न झाला संसदीय राजकारणाच्या हिशोबाने. आणि आता पुढे मवियामध्ये संसदीयला घेऊन सेक्युलर, हे फार महत्वाचं आहे, संसदीयला घेऊन पुढे सेक्युलर होण्याच्या दिशेने शिवसेनेचा प्रवेश प्रवास झाला असं सगळे म्हणतात. इतकंच काय, भाजपची पण तीच टीका आहे. शिवसेना जरी स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असली तरी सुद्धा या मधल्या काळात शिवसेनेने, आणि ज्याचं कौतुक केलं पाहिजे हे मी आवर्जून सांगेन, कधीही हिंदू मुस्लिम, मुस्लिम द्वेष, मुस्लिम द्वेषाचं नॅरेटिव्ह या गोष्टी कधीही पसरवल्या नाहीत, ना कधी भीती दाखवली. उलट त्यांनी एक वेगळी व्याख्या करायचा प्रयत्न केला की हिंदुत्ववाद हा आमचा सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. इथपर्यंत ठीक होतं. निवडणुका पार पडल्या, लोकसभेत फायदा झाला तुम्हाला, आता विधानसभेत मजबूत मोठा धक्का बसला तुम्हाला आणि आज शिवसेनेच्या वीस जागा आहेत आणि आता तोंडावर आहे महापालिका निवडणूक. आणि ज्याला महाराष्ट्राचं थोडं जरी राजकारण माहिती आहे, मुंबईचं राजकारण माहिती आहे, त्या व्यक्तीला हे माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळे चाणाक्ष प्रेक्षक आहात तुम्ही, की शिवसेनेचं अस्तित्व हे मुंबई महापालिकेवरच्या सत्तेवर अवलंबून आहे. अख्खी महाराष्ट्राची सत्ता एका बाजूला आणि मुंबई महापालिकेची सत्ता दुसऱ्या बाजूला असेल आणि तसाच प्रसंग असेल तर शिवसेना मुंबई महापालिकेच्या सत्तेला जास्त प्राधान्य देईल. या पार्श्वभूमीवर मधल्या काळात काल आजमध्ये मी बातम्या पाहतोय, त्यात उद्धव ठाकरेंनी, म्हणजे बातम्यांमध्ये तरी असं लिहिलंय की उद्धव ठाकरे यांनी आपल्या काडरला, आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की शिवसेना हिंदुत्ववादी आहे हे पुन्हा ठसवून द्या, आपण दूर गेलेलो नाहीत हे ठसवून द्या, असा आदेश आपल्या पक्ष कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्यानंतर जेव्हा मिलिंद नार्वेकर यांचं जेव्हा हे ट्विट समोर येतं त्यावेळी त्याचं कनेक्शन अगदीच उघड होतं. अशातला भाग नाही, आधी पण त्यांनी ट्विट केलं असेल, पण आधीची गोष्ट वेगळी होती, आता महाविकास आघाडी आहे. आणि मला आधीचं ट्विट तर माहिती आहे, पण आत्ताचं ट्विट ज्याच्यामध्ये बाबरीचा फोटो, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो हे ज्यांनी केलं त्यांचा मला अभिमान आहे, अशा प्रकारे तुम्ही बाबरी पाडण्याचं समर्थन करता. बाबरी पाडण्याचं समर्थन हे फक्त एक ढाचा पाडण्यापुरता नाहीये, ते संपूर्ण एका हिंदू आक्रमक हिंदुत्ववादी राजकारणाचं समर्थन आहे, ज्याचं समर्थन संघ आणि भाजपा तर सदोदित करत आलेले आहेत. शिवसेनेनं ते आत्ता आत्तापर्यंत केलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी नंतर अनेकदा ब्याण्णवच्या दंगलीमधल्या शिवसेनेच्या रोलबद्दल आणि त्यामुळे आम्ही असल्यामुळे कसे मराठी लोक किंवा हिंदू वाचले इथपर्यंत केलेले, पण बाबरी समर्थन कधी असं उघडपणे केल्याचं मला तरी आठवत नाही. तुम्ही असेल तर मला कमेंट्समध्ये दुरुस्त करू शकता. आता मात्र निवडणुकीच्या तोंडावर हे ट्विट येणं हे अतिशय वेगळी दिशा दाखवणारे, ज्याचा स्पष्ट अर्थ असा की शिवसेना मुंबई महापालिका निवडणुकांपासून पुन्हा एकदा जे सेंटर, ज्याला लेफ्ट टू the centre ज्याला म्हणतात, लेफ्ट ऑफ the centre ज्याला म्हणतात, ते the left of the राईटच्या दिशेनं, राईट ऑफ the सेंटरच्या, माफ करा, राईट ऑफ the सेंटरच्या दिशेनं जायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे उजवं राजकारण करण्याच्या दिशेनं पुन्हा झोकू लागलेली आहे. ज्याचं कारण असं की भाजपचं हिंदुत्व चाललं, कटेंगे तो बटेंगे चाललं, एक हे तो सेफ हे चाललं, हिंदुत्व म्हणून लोक एकत्र आले, कॉन्सॉलिडेट झाले आणि हे प्रकरण काही ठिकाणी तर मुसलमानांची मतं सुद्धा भाजपला मिळाली. यानंतर शिवसेनेने, हे यापूर्वीच्याही माझ्या व्हिडिओमध्ये मी म्हटलेलं आहे, शिवसेनेला अस्तित्वाचा शोध घ्यावा लागणार. आपण नेमके कोण? आपण एक सेक्युलर पक्ष आहोत का हिंदुत्ववादी आहोत? कारण तुम्ही हिंदुत्ववादी आहात ते नुसतं बोलून चालत नाही की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, तुम्हाला ते प्रत्येकांमधून सांगावं लागतं. मी मनसेबद्दलच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणालेलो आहे की उजवं राजकारण करणाऱ्या पक्षांना सदैव शत्रू समोर ठेवावा लागतो, त्याशिवाय तुमचं राजकारण उभंच राहू शकत नाही. मग तुम्ही काय ते भाषिक करा, धार्मिक करा, जातीय करा, काही करा, उजवं राजकारण तुमचं असेल तर तुम्हाला या दृष्टीने तुमचा शत्रू, विरोधक एक काल्पनिक का होईना दाखवावा लागतो. शिवसेना या बाबतीत मधल्या काळात पूर्ण सेक्युलर होत होती. आता मात्र जर का असं एक थेट प्रतीक करत असेल, मला हे जाणून घ्यायला आवडेल की हा फोटो बघितल्यानंतर शिवसेनेला मतदान करणाऱ्या मुस्लिम बांधवांचं नेमकं काय म्हणणं असेल, पुरोगाम्यांचं म्हणणं काय असेल. मी आज त्या दृष्टीने फेसबुकवरती पोस्ट सुद्धा केलेली आहे. कारण याचा अर्थ असा, या पोस्टचा अर्थ असा की शिवसेना आता हिंदुत्वाचं राजकारण अधिक प्रतिकांसह आणि त्या भाषेसह करेल. म्हणजे काय, आता कदाचित अशा दिशेनं उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंची भाषा बघायला मिळेल, पुन्हा एकदा तो प्राईड घेणं हे कदाचित बघायला मिळेल. कदाचित थेट सर्वसामान्य मुस्लिम नाही की जे आधी जेनेरिकरित्या सुद्धा शिवसेना प्रमुखांनी तेव्हा टीका केलेली आहे. जेनेरिक म्हणजे काय, सरसकटीकरण किंवा मुसलमानांवर. आता कदाचित शिवसेना तसं नाही करणार, पण जरा एम आय एमच्या वरती, असदुद्दीन ओवेसींवरती अशा दिशेने का होईना टीका टिप्पणी सुरू होईल. पण सांगायचा मुद्दा असा की हिंदुत्ववादी आहोत आणि हिंदूंची मतं आपल्याकडे यावीत किंवा मुंबई महापालिकेच्या पातळीला तरी आपलं नॅरेटिव्ह मजबूत राहावं.
या दृष्टीने शिवसेना प्रयत्न करू शकते. आता प्रश्न असा आहे, असं होत असेल तर मविआ काय करणार? कारण मविआ तर सेक्युलर आहे आणि शिवसेना अशी जर का विधानं करू लागली, असे ट्विट करू लागली, तर काँग्रेस राष्ट्रवादीला पत्रकार प्रश्न विचारणार, कारण तुमचा तो पक्ष आहे, मित्रपक्ष आहे, तर तुमचं काय आहे, तुमची काय भूमिका आहे? काँग्रेस राष्ट्रवादीला ते शक्य होणार नाही, काँग्रेसला खास करून, कारण काँग्रेसचं राजकारण देशभर आहे. शिवसेनेने इथे केलेल्या अशा ट्विट्स किंवा या गोष्टी तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकतात आणि त्याचे पडसाद उमटू शकतात. किंबहुना हेच कारण होतं की महाविकास आघाडीचे आर्किटेक्ट असलेल्या शरद पवारांच्या बाबतीत तेव्हा काँग्रेस नेतृत्वाची जी काही चिंता, ज्या काही चिंता होत्या, जी माहिती आपल्याला मिळाली, त्यातला एक मुद्दा म्हणजे शिवसेनेच्या इतिहासाचं काय करायचं. अर्थात तसं काही पुढे उद्भवलं नाही आणि ती महाविकास आघाडी प्रत्यक्षात आली. पण हे असं जर का पुन्हा एकदा सुरू झालं तर काँग्रेसला पुनर्विचार करावा लागेल. आता पुढचा मुद्दा, शिवसेनेची अशीच खरोखर इच्छा आहे का की अशा आपल्या ट्विटमुळे, आपल्या भूमिकांमुळे, भाषेमुळे, प्रतिकांमुळे खरंच महाविकास आघाडी डिसमेंटल व्हावी? खरंच काँग्रेसने आक्षेप व्यक्त करावेत आणि टीका करावी, जेणेकरून आमच्या हिंदुत्वासाठी आम्ही कोणती किंमत मोजायला तयार आहोत आणि प्रसंगी मवियातून बाहेर पडावं लागलं तरी चालेल, असं येत्या काही काळात ऐकायला मिळणार आहे का? त्याचीही सुरुवात आहे का? म्हणजेच मवियातून बाहेर पडायचा एक्झिट प्लॅन हा या अशा एक्सपोर्ट्सद्वारे तयार झाला आहे का? हा पहिल्यांदा शक्यतेचा मुद्दा डोक्यात येतो. आणि दुसरा भाग तो आणखी पुढची संभाव्यता आहे, या निमित्तानं भाजप बरोबरची हलकीशी हलकीशी एकदम हलकी एकदम थोडी जवळीक साधण्याचा हा प्रयत्न असणार आहे का? ज्याला नेत्रपल्लवी शब्द म्हणतात मराठीमध्ये, तसा हा प्रकार आहे का? मी यापूर्वी सुद्धा माझ्या फेसबुक पोस्टमध्ये, मी काही आता नवीन सांगत नाहीये, की एक वेळ अशी येईल की शिवसेना म्हणेल की आमचा आणि भाजपचा डी एन ए एकच, तो म्हणजे हिंदुत्व, आणि हिंदुत्व भाजप शिवसेनेने कधीच नाकारलेलं नाहीये. त्या दृष्टीने या काही अशा पायऱ्या आहेत का? मी काही दिवसांपूर्वी हाही मुद्दा विषय घेतला होता की एकनाथ शिंदेचं असंच न्यूसन्स चालू राहिली तर कदाचित वेगळा काही समीकरण करतील का? शिंदे मोठे होऊन शिवसेना मोठी होण्यापेक्षा ठाकरे राहून शिवसेना राहणं हे भाजपसाठी अधिक सोयीचं आणि बेनिफिशियल ठरू शकतं, हा त्याच्यामागे विचार होता. त्यामुळे असा विचार करू शकतं का? या दृष्टीने ही पावलं आहेत का याचा मात्र विचार करावा लागेल. अर्थात हा विचार महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना करावा लागेल, शिवसेनेला करावा लागेल, कारण आता हे शेवटचा ट्रम्प कार्ड असणार आहे. तुम्ही आता विकासाचे मुद्दे दाखवू शकत नाही, तुम्हाला आता भावनेवर निवडणूक न्यायची असेल तर ती भावना मुळातच तो सगळा व्हॅक्यूम भाजपने घेतलेला आहे. तर मग आता शिवसेना कोण? आणि याचं उत्तर येत्या महापालिका निवडणुकीत बघायला मिळेल. शिवसेना काय दिशा घेते हे या निमित्तानं बघायला मिळेल. खरंच अशा प्रकारे ही दिशा असणार आहे का शिवसेना पुन्हा एकदा एक नेमस्तपणाच आपला कायम ठेवणार आहे? तोपर्यंत थांबायला हवं आपल्याला. तुर्तास तरी आपण हा व्हिडिओ बघायला वेळ दिला, आपले आभार. आपल्याला एक विनंती की कृपया बायोस्कोप मराठीला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केलं की आमचे व्ह्यूज सुद्धा वाढतात, तुम्ही कनेक्टेड राहाल, तुम्हाला नोटिफिकेशन येते, त्यासाठी बेल आयकॉन दाबा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी. पुन्हा एकदा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरण दिनानिमित्त सर्वांना सप्रेम जय भीम. धन्यवाद.